नंबर तीन, लखोजीराव जाधव समाधी. लखोजीराव जाधव हे जिजामाता साहेबांचे वडील म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा. स्वराज्याच्या बीजाला त्यांच्या संस्काराचा मोठा वारसा लाभला. ही समाधी साधी पण ऐतिहासिक आहे. इथे उभे राहिल्यावर मराठ्यांच्या शौर्याचा आणि बलिदानाचा इतिहास जिवंत झाल्यासारखा वाटतो. नंबर दोन, लखोजीराव जाधव राजवाडा. हा राजवाडा मराठा इतिहासाची साक्ष देणारी एक महत्त्वाची वास्तू आहे. याच ठिकाणी लखोजीराव जाधवांनी आपले जीवन घडवले. राजवाड्याची रचना त्या काळातील स्थापत्यकलेचे सुंदर उदाहरण आहे. नंबर एक, जिजाऊ सृष्टी. सिंदखेड राजा ही राजमाता जिजाऊंची जन्मभूमी आहे. याच पवित्र भूमीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या वीरांचे बीज रोवले गेले. जिजाऊ सृष्टीमध्ये राजमाता आणि शिवरायांच्या जीवनातील महत्त्वाच्या प्रसंगाचे सुंदर देखावे उभारलेले आहेत. तर मित्रांनो, हे आहेत सिंदखेड राजा येथील संपूर्ण पर्यटन स्थळ. हे तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.